दरम्यान हा प्रकार घडलेला आहे?
सव्वा सात साडेसात.
बरं. काय म्हणजे नेमका त्यांचा कुठल्या हेतून तुमच्याशी त्यांनी वर्तवणूक?
हो, ते म्हणजे नाही, त्यांचा हेतू एकच होता की ह्याला मारून टाकायचं, दुसरा हेतू नाही. कारण की असं हेतून उचलून नेत नाही कोण. हॉटेलपासून पाच किलोमीटर नेलंय त्यांनी मला, वडगावच्या सिद्धेश्वर वडगावच्या पुलावर फेकून दिलंय मला नेऊन. ते बी एक जण भेल्यामुळे, नाहीतर एक जण ते ड्रायव्हर म्हणायचं ह्याला मारून टाकायचं म्हणजे टाकू, जामखेड पस्तर नेऊ म्हणला ह्याला ओढत, जिथं पडन मरून तिथं टाकून देऊ म्हणत होता.
तुम्हाला सोडलं कसं तरी नेमकं?
एक जणानं गुचुरीला धरून चालत्या गाडीतनं मग फेकून दिलं ते वडगावच्या पुलावर.
बरं.
मग मी याला ना बघितलं नाही काय नाही, पण मी फिरून उठून बघूस तर तर गाडी पसार झाली. ते लांबनं बघितलं एक्कावन्न नंबर दिसलाय फक्त, कारण की मला चक्कर आले झालं, लागलं माझे दोन्ही हात काचात पॅक केल्यामुळे मला काहीच कळायला नाही.
बरं. तक्रार वगैरे केल्या तर नेमकं पुढचं आपलं काय मागणी काय नाही?
मागणी म्हणजे पूर्ण आरोपी पकडायला लावणारच आणि माझ्या जीवाला म्हणजे शंभर टक्के धोका. त्या दिवशी फोन आलता त्याची बी गंभीर का.
हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला मारहाण करण्यात आलेली आहे. आकाश बनसोड्यांनंतर आता हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला सुद्धा किडनॅप करण्यात आलं होतं आणि त्यांना गंभीर असं मारण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये चाललंय तरी काय हे? किती किती लोकांवरती हल्ले करणार तुम्ही? महाराष्ट्रामध्ये जर एखादा व्यक्ती वर जात असला तर त्याचे पाय खेचतात. हे हे हा व्हिडिओ बघून हे कळतंय पुरं. महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि पोलीस प्रशासन काय करतंय? या असल्या गुंडांना लवकरात लवकर आळा घालण्यात यावा अशी आमची नम्र विनंती आहे. पोलीस प्रशासन लवकरात लवकर यांच्या आरोपींना पकडा आणि कठोर अशी कारवाई करा अशी आमची नम्र विनंती आहे. अहो, तो हॉटेल भाग्यश्रीचा मालक शून्यातून जग निर्माण करतोय आणि तुम्ही त्याला सुद्धा नाही सोडत आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या हे काय चाललंय? अशा दरिंदरांवरती कारवाई व्हायलाच पाहिजे. महाराष्ट्र शासनाला ही नम्र विनंती आहे. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला अपहरण करून त्याला एका पुलावरती फेकण्यात आलं. भाग्यश्रीच्या मालकिनीचं म्हणणं आहे, त्यांच्या नवऱ्याला ज्याने मारलं त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी.
आमची मागणी एकच आहे, पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं.
काय घड प्रकार घडलाय?
आमच्या बालकाला उचलून नेलं होतं, जीव मारण्यासाठी नेलं होतं.
हां.
ब्रिजवर टाकून दिलं, गाडीमध्ये ओढत नेलं, ब्रिजवर टाकून दिलं. दोन तीन वेळेस अशा धमक्या पण आलेल्या आहेत. तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं.
काय दुखापत काय झाली आता त्यांना?
हाताला दोन्ही लागले, आता ती एक्सरे हे काढल्याशिवाय तर काय करणार नाही.
हां.
हात तर मोडल्यावानीच वाटायला लागला.
मग मागणी काय प्रशासनाला?
तिथं यावे ना आम्हाला प्रशासन म्हणजे.
मला फोटो म्हणले म्हणून मी आता सगळ्यांना देतो म्हणून आपला दिलं, पण त्यांनी काचा पूर्ण पॅकच केले दोन्ही हात आणि तसंच लोंब कळत नेलं मला पाच किलोमीटर पोचतोवर. आणि परत इथं बुक्क्या हे घालून ह्याला मारून टाकायचं म्हणले, जिथं हात पाय तुटते तिथं सोडून देऊन मरून टाकायचं म्हणले.
आणि जामखेड पस्तर घ्या म्हणले.
आणि अं, तुम्ही अं, म्हणजे गाडीमध्ये होता त्यावेळेस काय चर्चा काय ऐकली होती तुम्ही? कुठे नेणार आहे तुम्हाला काय?
ते जामखेड पस्तर नेऊ म्हणले ह्याला आणि घाटात फेकून देऊ तिकडं मारून आणि जिथं हात तुटते आणि तिथं पडा नका म्हणत होते.
हा. गाडीचा नंबर वगैरे काय तुमच्या पाहण्यात आलाय काय?
नाही नाही, फक्त एकावन्न नंबर ते पुरलं नाही मी बघितलं. मला चक्कर येऊन पडलेलो होतो मी त्याचा.
कुठे अं, साधारण कुठल्या ठिकाणी तुम्हाला फेकलं होतं जवळ?
सिद्धेश्वर.